एक भयान रात्री एक बाई जिचा चेहरा आपल्याला दिसत नाही, एका निर्जन रस्त्यावर एकटीच चालत चालली आहे. तुम्ही तिला बघता आणि अचानक तुमच्या समोरून ती गायब होते. तुम्ही घाबरता, इकडे तिकडे पाहता, पण ती दिसत नाही. तेवढ्यातच तुमच्या खांद्यावर कोणतरी हात ठेवतं. तुम्ही भेदरलेल्या नजरेने खांद्याकडे पाहता तर एक विद्रूप हात तुमच्या खांद्यावर आहे. तुम्ही घाबरून तो हात झटकून पुढे जाता, ठेच लागून पडता, मागे वळून पाहता तर एक अतिशय विद्रूप चेहरा असलेली सावली तुमच्या दिशेने धावत येते. तुम्हाला काही कळायच्या आतच ती स्त्री किंवा ती सावली तुमच्या आरपार निघून जाते. कोण काय कसं हे काही कळायच्या आतच सर्व सुन्न होते आणि मग राहते ती फक्त एक भीती. अशीच एक हॉरर स्टोरी आज आपण पाहणार आहोत, ते म्हणजे India's most haunted place Bhangarh ची. नमस्कार, मी उदय आणि तुम्ही पाहताय Rajwardhan info. भारतात अशी खूप सारी ठिकाणे आहेत ज्यांच्याबद्दल अनेक रहस्यमय गोष्टी सांगितल्या जातात. त्यांच्या अनेक दंतकथा सुद्धा प्रसिद्ध आहेत आणि याच रहस्यमय ठिकाणांपैकी एक ठिकाण म्हणजे राजस्थानमधील Bhangarhचा किल्ला. हा प्राचीन किल्ला त्याच्या इतिहासापेक्षा त्याच्या भूताच्या गोष्टींसाठीच जास्त प्रसिद्ध आहे. आज आपण त्याच्या याच इतिहासाबद्दल आणि रहस्यांबद्दल या व्हिडिओद्वारे माहिती पाहूया. पण त्याआधी जर का तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. आम्हाला असेच नवनवीन व हटके काही विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रोत्साहित करत राहा. Bhangarh किल्ल्याला खूप गौरवशाली इतिहास आहे. सतराव्या शतकात बांधलेला राजस्थानमधील हा किल्ला प्राचीन कलाकृती आहे. तुम्हाला या किल्ल्यावर जायचं असेल तर तुम्हाला तीन तटबंदी ओलांडून जावं लागतं. या किल्ल्याला पाच दरवाजे होते. या किल्ल्यात बाजारपेठही होती. तिथे रोजच्या वापरासाठीच्या गोष्टी विकत मिळायच्या. सोन्या चांदीच्या दागिन्यांचा जोहरी बाजारही या किल्ल्यात भरायचा. मनोरंजनासाठी नर्तिकेचा महालय असायचा. राज्याच्या मंत्र्यांची निवासस्थानं, काही धनिकांची घरही या किल्ल्यात होती. युद्धात हत्ती घोड्यांचा वापर व्हायचा, त्यामुळे किल्ल्यात घोड्यांचे तबेले, अश्वशाळा होत्या. शत्रूंच्या हालचालींवर नजर ठेवता यावी म्हणून किल्ल्यात टेहळणीचा बुरुज आहे. त्याचप्रमाणे कैद्यांसाठी जेलही आहे. म्हणजेच त्या काळी या Bhangarhचा थाट काही वेगळाच होता. सतराशे वीस पर्यंत येथे जवळपास नऊ हजार घरं होती. हे एक समृद्ध असं शहर होतं.
आमेरचे राजा भागवत दास यांनी पंधराशे त्र्याहत्तर मध्ये त्यांचा धाकटा मुलगा माधो सिंग याच्यासाठी हा Bhangarh किल्ला बांधल्याचा दावा केला जातो. त्याच काही कथानुसार Bhangarh किल्ला माधो सिंग राजाने जवळच राहणाऱ्या बाळानाथ नावाच्या एका तपस्वीच्या विशेष परवानगीने बांधला होता असंही बोललं जातं. या गडाच्या बांधकामासाठी तपस्वी एका अटीवर सहमत होते आणि ती म्हणजे गडाची सावली तपस्वींच्या घरावर कधीही पडू नये. पण नियतीने जे ठरवले होते तेच झाले. माधोसिंगच्या काही महत्वाकांक्षी वंशजांपैकी एकाने किल्ला इतका उंचावला की किल्ल्याची अंधुक सावलीने तपस्वीच्या घरात स्पर्श केला आणि त्यामुळे किल्ल्याला साधूने पूर्णपणे नष्ट होण्याचा श्राप दिला आणि Bhangarh किल्ला पूर्णपणे नष्ट झाला. अशीच या किल्ल्याबद्दलची दुसरी एक दंतकथा किंवा कथा सांगितली जाते जी खूप प्रचलित आहे किंवा जी प्रसिद्ध आहे, ज्यात Bhangarh किल्ल्याची राजकुमारी रत्नावती हिची आहे. राजकुमारी रत्नावती अतिशय आकर्षक होती, अतिशय सुंदर रूपवान अशी तिची ख्याती होती. याच तिच्या रूपावर एक तांत्रिक मोहित झाला आणि तो राजकन्याच्या प्रेमातच पडला. त्या तांत्रिकाने आपल्या काळ्या जादूचा वापर करून राजकुमारीला वश करण्याची योजना आखली. त्याने तिला वश करण्यासाठी एक पेय बनवले जेणेकरून ती ते पेय पिऊन त्याच्या प्रेमात पडेल. परंतु राजकुमारीने त्या तांत्रिकाचा हा डाव उधळून लावला आणि त्या तांत्रिकाला पकडले. तांत्रिकाला मृत्यूची शिक्षा ठोठावण्यात आली आणि परिणामी त्याला ठेचून मारण्यात आले. मारण्यापूर्वी त्या तांत्रिकाने Bhangarh किल्ल्याला श्राप दिला की तेथे कोणी राहू शकणार नाही, सगळा विनाश होईल. आणि तेव्हापासून Bhangarh किल्ला श्रापित झाला. Bhangarh किल्ल्याबद्दलच्या कोणत्याही दाव्याला तसे ठोस पुरावे नाहीयेत, पण तेथील स्थानिकांचा दावा आहे की Bhangarh किल्ल्याच्या दालनात आजही संध्याकाळनंतर मानवी आवाज ऐकू येतात. तिथे नर्तकांचे वास्तव्य आहे जिथे घुंगरांचा आवाज ऐकू येतो. राजा आजही आपला दरबार भरवतो आणि रात्रीच्या वेळी निर्णयही घेतो अशी लोकांची श्रद्धा आहे. पौराणिक कथेनुसार तर Bhangarh किल्ल्यावर रात्र घालवणारा प्रत्येक जण एकतर मरतो किंवा वेडा होतो. आणि याच काही कारणांमुळे भारताच्या पुरातत्व विभागाने म्हणजेच एस आयने सूर्यास्तानंतर किल्ल्यात प्रवेश करणे निषिद्ध केले आहे. पण या सर्व अफवा गोष्टी सोडून एक वेगळं तथ्य किंवा हा परिसर ओस पडण्याचं एक वेगळं कारण आहे. काही आर्किओलॉजिस्ट सांगतात ज्यात Bhangarhचा हा किल्ला राजस्थानमधल्या सारिस्का व्याघ्र प्रकल्पाला लागूनच आहे. या किल्ल्यात पाण्याचे छोटे छोटे साठे आहेत, त्यामुळे इथं पाणी प्यायला जनावरे येत असतात. टूर गाईडही सांगतात की हा किल्ला सारिस्का व्याघ्र प्रकल्पाच्या हद्दीत असल्याने या भागात दिवे नाहीये. आधीच ओस पडलेला किल्ला आणि त्यातून अंधार, त्यामुळे इथे मोठ्या संख्येनं वटवाघळे आहेत.
इतरही पशूंचा वावर असतो, त्यामुळे इथे रात्री येणं धोकादायकच आहे. आर्किओलॉजिस्ट डॉक्टर विनय कुमार गुप्ता यांच्या म्हणण्यानुसार पुरातत्वशास्त्राचा विचार केला तर एखादी जागा ओस का पडते, तिथे जर जगण्यासाठी आवश्यक अशा गोष्टी उपलब्ध होत नसतील तर ती जागा ओसाड होते किंवा लोकांना ती जागा सोडूनच जावी लागते. तसंच जोरदार हल्ला झाला तरी ती जागा निर्मनुष्य होते. Bhangarhच्या बाबतीतही या दोन्हीपैकी एक शक्यता असू शकते किंवा एक शक्यता अशी सुद्धा असू शकते की दुष्काळामुळे तेथील पाण्याचे स्रोत आटले असतील. एखादा तीव्र दुष्काळ पडला असेल आणि किल्ल्यातले पाण्याचे स्रोत आटले, त्यामुळे हा किल्ला ओसाड पडला असेल. आता हे रहस्य काही असो किंवा काही खरी तथ्य असू द्या, पण हा किल्ला भूतांचा किल्ला म्हणूनच प्रसिद्ध आहे. या किल्ल्याबद्दल प्रत्येकाच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता यात खरे किती खोटे किती याचा काही तपास अजूनही लागला नाही आणि कदाचित हे रहस्य कायम या अफवांमुळे रहस्यच राहील. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला या Bhangarh किल्ल्याची ही माहिती? जर का तुमच्याकडे या किल्ल्याविषयी किंवा याच्या रहस्यांविषयी काही तथ्य असतील तर ते आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासोबत. धन्यवाद.